डोक्यावरती माठ हा उशीर झाला मला, किती सांगू तुला. कान्हा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, कान्हा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. तुझ्या मुरलीच्या नादानं वेडी झाले मी गवळण, कसं कळत नाही तुला कान्हा धरीतो अडवून. तुझ्या मुरलीच्या नादानं वेडी झाले मी गवळण, कसं कळत नाही तुला कान्हा धरीतो अडवून. छेडू नको रे कान्हा मला जगात राहू दे, छेडू नको रे कान्हा मला जगात राहू दे. कान्हा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, कान्हा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. डोक्यावरती माठ हा उशीर झाला मला, किती सांगू तुला. कान्हा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. या साधन स्वप्नात कसे कळत नाही तुला, बोंब होईल गावात गुज होईल गावात. या साधन स्वप्नात कसे कळत नाही तुला, बोंब होईल गावात गुज होईल गावात. तुझं नि माझं जवळचं नातं जगात राहू दे, तुझं नि माझं जवळचं नातं जगात राहू दे. कान्हा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, कान्हा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. डोक्यावरती माठ हा उशीर झाला मला, किती सांगू तुला. कान्हा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, कान्हा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.